ही डेड बॉडी डायरेक्ट बँकेत जाईल. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथली डेड बॉडी हलली जाणार नाही.
गृहकर्ज घेतलेल्या कुटुंबाने मोठी रक्कम भरूनही केवळ काही हजारांच्या शिल्लक रकमेसाठी बँकेने घर लिलावात काढल्याने कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. त्यातून निर्माण झालेल्या मानसिक तणावामुळे युवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबीय करत आहेत. या प्रकाराने आर्थिक संस्थांच्या कठोर धोरणांवर आणि त्यांच्या पुनर्प्राप्ती प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. जर कुटुंबाने मोठी रक्कम भरली होती, तर उरलेली थोडीशी रक्कम भरण्यासाठी काही सवलत किंवा मुदत देता आली असती का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. पोलिसांच्या मध्यस्थीने तणाव निवळला असला तरी अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून काही ठोस उपाययोजना होणे गरजेचे आहे. बँकांनी थकबाकीदारांसाठी काही लवचिकता दाखवणे, तडजोडीच्या संधी देणे आणि ग्राहकांसोबत संवेदनशीलतेने वागणे आवश्यक आहे. तसेच अशा प्रकरणांमध्ये सरकार आणि नियामक संस्थांनीही हस्तक्षेप करून न्याय मिळवून द्यायला हवा.
मी विठ्ठल माने, आचेगाव. आता जी मयत झाली ती माझी नात आहे, माझ्या मुलीची मुलगी आहे. गेले तीन महिन्यापूर्वीपासून बँक ऑफ महाराष्ट्र शाखा जुळे सोलापूर या बँकेने छत्तीस लाख साठ हजार रुपयासाठी घर सील केलं आणि तीन महिन्यानंतर त्यांनी लिलाव काढला. लिलाव काढल्यानंतर मी पैसे भरले आणि छत्तीस लाख रुपये आम्ही रोख तिथं भरले असताना फक्त साठ हजार रुपये भरून आम्हाला एनओसी मागण्याची आमची इच्छा असताना त्यांनी परस्पर परस्पर लिलाव पुकारला आणि आम्ही भरलेली छत्तीस लाख रुपये रक्कम रिटर्न आमच्या अकाउंटला पाठवली आणि त्याला पजेशन देण्यासंदर्भात आज संध्याकाळी पजेशन घेण्यासंदर्भात आश्वासन दिलं होतं. पुढे काय झालं, मी रात्रभर सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या नातेवाईकांनी केल्या आणि सकाळी सहा मीडिया, पोलीस डिपार्टमेंट सगळ्या गोष्टींना आम्ही सांगितलं, निवेदनं तयार केली आणि तिथं गेल्यानंतर मी एक आव्हान केलं की ही डेड बॉडी डायरेक्ट बँकेत जाईल. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथली डेड बॉडी हलली जाणार नाही. अशी म्हणल्यानंतर पोलीस यंत्रणा सगळी जागी झाली आणि दोन पी आय त्या ठिकाणी आले होते. झोनल मॅनेजरवर चर्चा झाली, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्ही पैसे भरलेले बरोबर आहे. त्या ते गद्दार, आमच्यातले दोन गद्दार ही लोक होती, त्यांची कशी वाट लावायची आम्ही बघणार आहे, काळजी करू नका.
कोण आहेत, त्यांचं नाव काय?
हा, त्यांचं नाव मी आता सांगत नाही. हा,
पुढं काय झालं?
तीन दिवसाचा कार्यक्रम सांगू
पुढं पुढं काय झालं ते सगळं सांगतो. आता काय करायचं ते आम्ही प्लॅनिंग करतो. आणि zonal officer mister Sanjay Kumar Jha यांनी स्पष्टपणे सांगितलं, बँक तुमच्या पाठीशी आहे, एवढे भावनिक होऊ नका, कुलप तोडा, घरात घुसा आणि तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. हां, संपूर्ण घर तुम्ही तुमच्या ताब्यात घेऊन टाकता आणि काही जरी प्रॉब्लेम आला, तुमचा लिलाव घेणारा किंवा अजून कोण मध्ये आले, आम्ही बँक जबाबदार आहे. दोन पी आय माझ्या बरोबर होते, त्या दोन्ही पी आयने सांगितलं बिलकुल तुम्ही मात्र काळजी करू नका, फक्त एक फोन जर मी तर ते करतो आता.
त्यांचे नाव सांगा मामा,
ते दोन्ही पी आय हा कोणता हा वाघमारे साहेब, वाघमारे साहेब आणि दादासाहेब गायकवाड हे दोन पी आय होते, अतिशय सिन्सिअर आणि अतिशय चांगलं आणि पत्रकार दोन चार होते आणि सगळ्यात हिंदू हिंदू संघटनेचे हा बजरंग दलाचे अध्यक्ष, हे सगळे त्या ठिकाणी आले होते आणि त्यांची इतकी पाचावर धारण बसली की काय करावं सुचत नव्हतं.
त्यांचे नाव सांगा, त्यांच्या हा सांगा, त्यांचे नाव सांगा.
आणि त्यात दुसरी गोष्ट, एक जाता जाता एकच बोललो, ज्यांनी हा उद्योग लावला, ज्यांनी आम्हाला कामाला लावलं, एखादं एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, त्या माणसाने कशी काय करायची, कसं भेटायचं ते आमचं आम्ही बघणारच आहे. परंतु झोनल मॅनेजर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि लिगल ॲडवायझर बँकेचे आले होते आणि लिगल ॲडवायझर आल्यामुळं बऱ्याच गोष्टी आम्हाला सॉल्व्ह झाल्या. मी हट्ट धरला, आत्ताच्या आत्ता तीनशे दोन मर्डरची केस माझ्या मुलीचा ह्या माणसाने मर्डर केलाय, त्याला दाखल करा. मॅनेजर बँक मॅनेजरच्या विरोधामध्ये माझी पत्ता करार आहे.
बँक मॅनेजरचं नाव काय?
लक्ष्मणराव
डांबरे. डांबरे
डांबरे डांबरे डांबरे डांबरे.
दुसरा एक अजून एक मॅनेजर
आणि दुसरी गोष्ट, तिथं एक सलीम जावेद हा, त्यांना पण सांगितलं, ह्या दोघा लोकांनी पार्सलिटी करून आपल्या अल्पसंख्याक लोकांना अडचणीत आणून बेघर करण्याचा प्रयत्न केला.
सलीम जावेद सलीम जावेद
कारण शासन कसल्याही परिस्थितीमध्ये कोणाला बेघर होऊ देत नाही, ही भाषा legal adviser of Bank of Maharashtra यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांचे डोळे उघडले आणि त्यांनी स्पष्टपणे त्या बाईंनी मला बाजूला घेऊन सांगितलं. बळी चांगल्या पद्धतीने बोलला, तिथं आमचा बळवंत होता, त्यांनी त्यांनी गार करून टाकलं, दोन शब्दामध्ये गार करून टाकलं. आणि हिंद आपल्या रिझर्व्ह बँकेमध्ये काम करणारे आपले जवळचे नातेवाईकच आहेत, मी नाव विसरलो, ते पण तिथं बरोबर त्यांनाही कायदेशीर सगळ्या पॉईंट सांगितल्या. आणि खरोखर सर्वांचे आभार. थोडंसं अंत्यविधीला उशीर झाला, पण एखाद्याला न्याय मिळाला. एकीचं बळ काय असते आज कळलंय, एकीचं एक लक्षात ठेवा, एकीचं बळ काय असते कळतंय.
हे कळलंय, एवढं लक्षात ठेवा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.